बांधकाम कामगारच्या अर्जामध्ये भरपूर काही बदल झालेले आहेत मित्रांनो. जर मी आता तुम्हाला बांधकाम कामगारची ऑफिशियल वेबसाईट ओपन करून दाखवली तर तुम्हाला तिथं अर्ज करता येणार नाहीत मित्रांनो. सर्व काही अर्ज आता बंद करण्यात आलेले. ऑफिशियल वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही अर्ज करू शकाल. ही सर्व की बाब जी आहे अर्ज करण्याची ही इथून सर्व की हटविण्यात आलेली म्हणजेच बंद करण्यात आलेली आहे मित्रांनो. कसं काय बंद करण्यात आणि तुम्हाला आता नवीन अर्ज करायचा असेल, रिन्युअल करायचा असेल, फॉर्म भरायचा असेल, भांड्यांचा असो किंवा पेटीचा असो, तुम्ही कसा अर्ज करू शकता पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे मित्रांनो. मी चंद्रकांत पाटील तुम्हाला सरकारी योजनेबद्दल माहिती देत राहतो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मित्रांनो तुम्हाला इथं दिसत असेल नव्याने नोंदणी नूतनीकरण अर्ज संगणक प्रणाली सादर करण्यासाठी संबंधित बांधकाम कामगारांची आपल्या मूळ कागदपत्रासह नजीकच्या तालुक्या कामगार सुविधा केंद्रात उपस्थित राहावे. हो मित्रांनो, ही चांगली बातमी सुद्धा आहे मित्रांनो आता, कारण बरेच जे एजंट लोक राहतात, एजंट लोकांचा जो धंदा होणार आहे तो बंद होणार आहे मित्रांनो. कारण आता तालुक्यावरती सु उपसुविधा केंद्र चालू करण्यात आलेले आहे मित्रांनो. आता तुमच्या सुविधेसाठी उपसुविधा केंद्र हे सुरू करण्यात आलेले आहे. प्रत्येक तालुक्यावरती एक उपसुविधा केंद्र तो उपस्थित राहणार आहे, तिथे एक ऑफिसर सुद्धा राहणार आहे तुमच्या मदतीसाठी. आणि तुमच्या तालुक्यात ते उपसुविधा केंद्र आहे की नाही आहे याची माहिती मी डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे. डिस्क्रिप्शन मध्ये टेलिग्राम आणि व्हॉट्सअपची लिंक आहे, टेलिग्रामला जोडायला विसरू नका. टेलिग्रामच्या टेलिग्रामला एक मी पीडीएफ शेअर केली, त्या पीडीएफ मध्ये सर्व काही डिटेल आहे, त्या ऑफिसराचं नाव, त्या ऍड्रेस नेमका आहे कुठे, तुमच्या तालुक्यावरती आहे की नाही आहे, सर्व काही माहिती मी शेअर केलेली आहे मित्रांनो. आता जर तुम्हाला नवीन नूतनीकरण करायचं असेल किंवा रिन्युअल करायचं असेल तर तुम्ही इथून या वेबसाईटच्या माध्यमातून करू शकाल. तर नाही मित्रांनो, पहिले करू शकाल होता तुम्ही इथून हे प्रोफाईल लॉगिन मध्ये मग जाऊन मी त्याच्यावरती एक व्हिडिओ सुद्धा कंप्लीट बनवलेला आहे, त्याच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देऊन देईल, तुम्ही जाऊन तो व्हिडिओ सुद्धा पाहू शकता. मित्रांनो अर्ज करण्यासाठी लागणारे महत्वाचे डॉक्युमेंट फक्त तीनच आहे मित्रांनो. एक तुमचा पासपोर्ट साईज फोटो, दुसरं तुमचं आधार कार्ड, तिसरं तुमचं नव्वद दिवसाचं कामाचं सर्टिफिकेट. हे खूप महत्वाचं मित्रांनो, नव्वद दिवसाचं कामाचं सर्टिफिकेट कसं भरायचं, कसं डाउनलोड करायचं याचा एक नवीन व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलाय, जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकतात. या व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.